नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तर तुम्ही बघतच असाल, तर मी बनवणार आहे तुरीच्या डाळीची आमटी. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतले बघा. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, लसूण अद्रक खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आणि टमॅटो पण घेतले, काळं तिखट घेतले, कोथिंबीर घेतल्या आणि हे मसाल्याच्या डब्यात जे सामान आहे तेवढं सामान म्हणजे जिरं, मोहरी, लाल मिरची पावडर, हळद. तर चला तर बनवूया मग. तर इथं मी कढई तापाय ठेवली होती, तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये टाकली मोहरी, थोडंसं जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा टाकल्यानंतर वरून कढीपत्ता टाकला, कारण कढीपत्ता तेलात टाकला की जास्त उडतो, मग गॅस बी जास्त खराब होतो. मग कांदा जरा थोडासा भाजून झाला की त्यामध्ये टाकलं लसूण अद्रक कुटून घेतलेलं. लसूण अद्रक एक दोन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याची चांगली चव त्यात उतरली पाहिजे. आणि त्यानंतर टाकून घेतलं टमॅटो. टमॅटो पण चांगलं असं एकदम पाणी त्याचं पाणी सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. तर आता इथं टमॅटो पण भाजून झालं आहे आपलं. तर त्यामध्ये मी टाकले सुके मसाले. तर थोडासा गरम मसाला टाकला, थोडी हळद टाकली आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकले आणि हे गावरान काळं तिखट टाकून घेतले. तर सगळे मसाले एकदम छान असे भाजून घ्यायचे, त्याची चव च मसाल्यांची चांगली उतरली पाहिजे तेलामध्ये. आणि जास्त करपू नये म्हणून मी डाळीवरचं थोडंसं पाणी त्यामध्ये टाकून घेतलं, कारण मसाले चांगले तेलात शिजले पाहिजेत म्हणून, करपणार नाहीत पाणी टाकलं की. आता मसाले पण भाजून झाले, तेल पण सुटले आणि मी आता ओतून घेतली शिजवून घेतलेली तूर डाळ. तर आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला इथं किती रस्सा पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही झाली पाहिजे आणि जास्त घट्ट पण नाही, म्हणून मी इथं थोडंसं पाणी टाकून घेतलं, कारण मला इथं डाळ थोडी घट्ट वाटत होती. आणि तर पाणी टाकून घेतलं. आता चांगली छान एक दोन ते तीन मिनटं उकळल्यानंतर त्याला शिजू द्यायचं. उकळल्यानंतर दोन तीन मिनटं शिजलं पाहिजे. तर आता बघू शकता तुम्ही इथं उकळलं आहे आणि अशा प्रकारे डाळ आपली तयार झालेली आहे, बघू शकता. इकडं मी भात पण लावून घेतलेला, डाळ भात छान लागते ना. तर आता इथं उकळून झाले, दोन तीन मिनटं उकळले चांगली कमी गॅसवर. आता गॅस बंद केला आहे मी आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेतली. तर आता मी दुसऱ्या डिशमध्ये काढून घेते. कढईत जास्त वेळ ठेवलं की काळसर असा कलर उतरतो म्हणून. आता इथं आपली डाळ पण तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत जाईन. तर या तुम्ही पण जेवायला.